शिवसेनेकडून भव्य कावड यात्रा आयोजनाबाबत आढावा बैठक संपन्न. परभणीत येत्या 28 जुलै सोमवार रोजी सकाळी 8 वाजता पहिल्या श्रावण सोमवारी आयोजित करण्यात येणाऱ्या भव्य कावड यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी शिवसेनेच्या वतीने एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक नुकतीच पार पडली. ही बैठक सकाळी 11 वाजता शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालय परभणी येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत यात्रेच्या संपूर्ण तयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. यात्रेचा मार्ग पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आला आहे. ओंकारेश्वर मंदिर, श्री क्षेत्र त्रिधारा, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायण चाळ, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मृत्युंजय पारधेश्वर महादेव मंदिराजवळून मार्गक्रमण करत श्री बेलेश्वर महादेव मंदिरात जलाभिषेक करून यात्रेचा समारोप करण्यात येईल, अशी माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख श्री आनंद भरोसे यांनी दिली. या बैठकीत शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवासेना पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेदरम्यान सहभागी होणाऱ्या हजारो श्रद्धाळू भाविकांच्या सोयीसाठी पुढील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यात्रेच्या मार्गावर पाणी आणि फराळ वाटप केंद्राची व्यवस्था, स्वयंसेवकांची नियुक्ती व वाहतूक नियंत्रणासाठी उपाययोजना, आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी स्वयंसेवक तैनात करण्याचा निर्णय. शिवसेनेकडून यात्रेदरम्यान भाविकांना कोणतीही अडचण भासू नये म्हणून विशेष समिती गठीत करण्यात आली असून सेवा, सुरक्षा आणि शिस्तबद्ध व्यवस्थापन यावर भर देण्यात येणार आहे. या कावड यात्रेचा उद्देश हिंदू धर्म संस्कृतीचे जतन, हिंदू सण उत्सवांचे जतन तसेच व्रतवैकल्ये व पारंपरिक रीतिरिवाजांची जपणूक करणे हा आहे. शिवसेनेकडून परभणीकरांना आवाहन करण्यात आले आहे की मोठ्या संख्येने या पवित्र यात्रेत सहभागी व्हावे आणि श्रद्धा, शिस्त व एकात्मतेचा संदेश द्यावा.